दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली आहे. त्याचं कारण राज ठाकरेंनी एक मुलाखत दिली आहे, त्यावर कसं बघताय तुम्ही?
अरे नीचे पकड ना.
नाही, मी ती मुलाखत पाहिली नाही, ऐकली नाही, कारण बराच वेळ या ठिकाणी आमची बैठक सुरू होती. मुलाखत पाहिल्यानंतर त्यांचा नेमका रोख काय आहे ते पाहता येईल, त्यावर मी रिॲक्शन या ठिकाणी देईल. आपण नेमकं काय म्हणाले ते सांगितलं तर त्यावर मी भाष्य करेन.
भाऊ, ते असं म्हणतायत,
त्यांनी अटी घातलेली आहे की भाजप आणि शिंदेकडे साईडला सोडून तुम्ही एकत्र येऊ शकता असं म्हणतात ते.
आमच्या हा
म्हणजे परत सांग.
नाही नाही,
भाऊ, राज ठाकरे
भाजप आणि शिंदे गटाला सोडून
भाऊ, आमचं
स्पष्ट म्हणालेत की काही भांडणं आहेत, ती भांडणं आपण लांब ठेवू, एकत्र हितासाठी एकत्र येऊ, हरकत नाही.
महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र यायला हरकत नाही असं राज ठाकरेंचं म्हणणं आहे.
नाही, मला वाटतं महाराष्ट्राचं हित बघण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार भक्कम आहे आणि हित कशा पद्धतीनं होतं हे आपण पाहतोय, विकास गती घेतोय. आता त्यांची एकमेकांची राजकीय गरज आज त्या ठिकाणी झालेली आहे, म्हणून कदाचित अशा प्रकारचा प्रयत्न असू शकतो.
पण दुसरीकडे उद्धव ठाकरे पण म्हणतायत की काही भांडणं असेल तर आपण ती बाजूला ठेवून येऊ.
आणि संजय राऊतांनी त्यावर असं म्हटलंय की हे रक्ताचं नातं आहे, त्यामुळे दोन भाऊ एकत्र आले तर आम्हाला काही हरकत नाही.
संजय राऊत आज असं बोलतायत, उद्या असंच बोलतील याची गॅरंटी आपण देऊ शकता का? कारण काल परवा संजय राऊत काय बोलत होते हे आपण पाहिलंय, आपण दाखवलंय. त्याच्यामुळे संजय राऊतांचं कुठलंही वक्तव्य स्थिर नसतं, गांभीर्यानं घेण्यासारखं आहे असं मला वाटत नाही. आता प्रत्यक्षात काय होतंय हे पाहिल्यावर आपण मला वाटतं प्रतिक्रिया दिली तर ती योग्य ठरेल.
भाऊ, मनसेकडून असं सांगण्यात होतं की दोन वेळा आमच्या आधी चर्चा झाल्या होत्या, पण त्या काही पुढे जात नाही. शिवसेनेकडून त्याला म्हणजे नाही म्हणतात ते सरळ. पण आता परत अशी चर्चा होती, आपल्याला वाटतं तिसऱ्या वेळेस पण असं होऊ शकतं?
नाही, कुठल्या शिवसेनेच्या बाबत आपण बोलताय? उबाठाच्या बाबतीत?
उबाठा,
उबाठा उबाठा उबाठा.
हा, मग उबाठा म्हणा ना, कारण शिवसेना आता एकनाथ शिंदे साहेबांसोबत आहे.
उबाठा, उबाठा.
त्याच्यामुळे त्यांनी काय करायचं राजकीय हा त्यांचा विषय त्या ठिकाणी आहे. त्यांनी चर्चा करायच्या, चर्चेला प्रतिसाद द्यायचा नाही द्यायचा हा त्यांचा विषय आहे. परंतु मराठी माणसांचं हित जपण्यासाठी महायुती सरकार भक्कम आहे. महाराष्ट्राचं हित जपण्यासाठी त्या ठिकाणी महाराष्ट्राचं सरकार देवाभाऊ भक्कम आहेत. त्याच्यामुळं महाराष्ट्र हितासाठी आम्ही करतोय अशा प्रकारचं बोलण्याची काही आवश्यकता नाही. महाराष्ट्रातल्या जनतेने निवडणुकीमध्ये कोण हित जपू शकतं त्यांच्यावर विश्वास टाकलाय आणि देवेंद्रजींचं सरकार आलंय.
तर भाऊ, हे पुन्हा एकदा एकत्र येतील असं वाटतंय का तुम्हाला?
महाराष्ट्राला सर्वात मोठा धोका हा गुजराती.
नाही, आता ते दोघे एकत्र येतील की नाही हे मला दोघंही विचारणार नाहीत. विचारलं तर मी सांगेन त्यांनी काय करावं ते, किंवा माझ्या सांगण्याने एकत्र येणं किंवा न येणं हे जर असेल तरी तुला मी सांगेन.
पण दुसरीकडे नाही नाही तुम्ही
भाऊ raj thackeray असं म्हणतायत, गेली अनेक वर्ष त्यांच्यातले भांडणं असतील, वादविवाद असतील, आरोप प्रत्यारोप म्हणतायत, ते म्हणतायत की यापेक्षा आमच्यासाठी महाराष्ट्र मोठा आहे.
नाही, हे अगोदर जर समजलं असतं तर चांगलं झालं असतं.
कारण आपल्याकडे एक म्हण आहे, बैल गेला आणि झोपा केला. आता सगळं झालेलं आहे, महाराष्ट्रातील जनतेनं कौलही त्या ठिकाणी दिलेला आहे आणि मला वाटतं महाराष्ट्राच्या हितासाठी तुम्ही भांडणं सोडवत असाल तर त्याचा आनंद आहे, परंतु या ठिकाणी महाराष्ट्र हिताच्या नावाखाली आपलं राजकीय काही गणित असेल ते म्हणजे महाराष्ट्राचं हित एवढं मानायला महाराष्ट्रातील जनता काही दुधखुळी नाही आहे. जनतेला नीट कळतं राजकारण कोण कशासाठी त्या ठिकाणी करतंय आणि आज तरी महाराष्ट्रातील जनतेचा पूर्णपणे देवाभाऊच्या सरकारवर, महायुती सरकारवर पूर्ण विश्वास आहे आणि आम्ही ताकदीनं भक्कमपणे महाराष्ट्राचं हित या ठिकाणी जपतोय आणि याही पुढे ताकदीनं जपू.
महाराष्ट्राला सर्वात मोठा धोका हा गुजरातींपासून आहे असं संजय राऊत म्हणतात.
मला वाटतं अशा प्रकारची वेगवेगळी भावना भडकवण्याच्या गोष्टी त्यांच्या सुरू आहेत, कारण विकासाच्या प्रश्नावर ते बोलत नाहीत, मुंबईच्या विकासाच्या प्रश्नांवर बोलत नाहीत, इन्फ्रास्ट्रक्चरवर बोलत नाहीत. मुंबईचा पाणी प्रश्न आहे, मुंबईचे आज पावसाळा जवळ आला आहे, स्टॉर्म वॉटरचा विषय आहेत. मला वाटतं लोकांना विकासावर बोललेलं त्या ठिकाणी आवडतं. आता भावनिक वातावरण भडकावून त्यावर आपली राजकीय पोळी भाजता येते का याचा केविलवाना प्रयत्न आहे आणि केमछो वरली बोलणाऱ्यांना कुठला नैतिक अधिकार उरतो? चलो.
हिंदी में जानना चाहेंगे, राज ठाकरे का बयान आया कि महाराष्ट्र के हित के लिए दोनों जन साथ में आ सकते हैं, उद्धव ठाकरे और raj thackeray.
नहीं, आखिर महाराष्ट्र की हित की उनको चिंता है या नहीं मुझे मालूम नहीं, लेकिन महाराष्ट्र की जनता ने देवेंद्र फडणवीस साहब के नेतृत्व में महायुति को जनाधार दिया है. वो महाराष्ट्र का हित संभाल रहे हैं और ही ताकत से हम लोग संभालेंगे. अभी उनकी राजनैतिक जरूरत होगी, इसलिए इसी तरह एकत्र आने का प्रयास हो सकता है.
उद्धव ठाकरे की तरफ से भी बयान आया कि इस पे विचार मत कर सकते हैं, क्या कहना चाहते हैं? पहले
अभी उद्धव जी ठाकरे तो मुझे पूछेंगे नहीं क्या करना है, ना तो राज ठाकरे पूछेंगे. तो मुझे लगता है दोनों के पार्टी है, दोनों के पार्टी के वो नेता है, वो उनका क्या डिसीजन लेना है उनकी बात है.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.